केंद्रीय लोकसेवा आयोगाचा निकाल लागलेला आहे. सातत्यानं बीड जिल्हा मागील 3 महिन्यापासून हे वेगवेगळ्या घडामोडीनं गाजत असताना अगदी बीड जिल्ह्यासाठी आनंदाची देखील बातमी आहे, कारण याच बीड जिल्ह्यातून गुणवंतांची खाण देखील आपल्याला म्हणता येईल. आपल्यासोबत अक्षय आहे. निश्चितच अक्षय, तुमचं मुंबई तकमध्ये स्वागत आहे. एकंदरीत हे सगळा कसा प्रवास झाला?
प्रवास डिफिकल्ट होता. वडील 2004मध्येच वारले होते आणि आई शेतकाम करायची आणि आईची मेहनत आणि मी सातत्याने विश्वास ठेवला, कारण हारायला काही नव्हतं माझ्याकडे, नेहमी जिंकायचंच होतं. आईचं स्ट्रगल नेहमी होतं डोळ्यासमोर माझ्या, पण मी कधी दाखवलं नाही, कारण जिंकायचं होतं. थोडासा टाईम लागला पण जिंकलो माझ्या आईमुळे.
कशी तयारी केली होती सर?
ॲक्च्युली मी 2019मध्ये तयारी चालू केली होती. पहिले 1-2 वर्ष कोविडमुळे परळीच होतो. त्याच्यानंतर पुण्यामध्ये गेलो. पुण्यामध्ये क्लासला काही पैसे नव्हते, तर स्वतःहूनच अभ्यास केला. पण ऑप्शनल एक असतो आमचा, त्याच्यात एक अकॅडमी होती, मी तिथे ॲडमिशन घेतलं. पण नंतर पैसे भरणे नाही झाले म्हणून त्यांनी मला अकॅडमीमध्ये येऊ दिलं नाही. तर मी हा सगळा प्रवास स्वतःच्या जीवावर केला आहे आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं मला स्कॉलरशिप दिली होती, त्याच्यामध्ये दिल्लीमध्ये मला फ्री एज्युकेशन पण भेटलं.
एकंदरीत ह्याच्यामध्ये आपल्या घरची परिस्थिती देखील नाजूक असल्याची आम्हाला माहिती मिळते. की काय परिस्थिती?
ॲक्च्युली शेतकरी कुटुंबात आहे आपलं बीड, सगळ्यांना माहीत आहे. नेहमी दुष्काळ असतो, नेहमी पीक वाया जातात आणि कर्ज पण आहे. आत्ता बी महाराष्ट्र ग्रामीण बँकेचं तर आहे परिस्थिती, पण आता होईल सगळं बरं ही अपेक्षा आहे.
अशा भक्कम परिस्थितीमध्ये साथ
आई आणि बहिणीचा आशीर्वाद होता जे आहे तेच. आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं मी धन्यवाद करतो. महात्मा ज्योतिबा फुले योजनेमधून मला 1,25,000ची स्कॉलरशिप भेटली होती. आईचंच आहे सगळं.
या यशाचं श्रेय कुणाला जाईल?
आईला, आई फक्त, त्या माऊलीनंच केलं आहे सगळं, मी काय.
बाकी बीड जिल्ह्यातील तरुणांना काय संदेश असणार आहे आपला?
बीड आपली भूमी ही छत्रपती शिवाजी महाराजांची, संभाजी राजांची, भगवान बाबाची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, फुलेंची आहे. लढत राहा, हार मानू नका. कुणाला लवकर भेटत, कुणाला उशिरा, लढत राहा.
या निकालाची वार्ता कळाल्याच्या नंतर सोशल मीडियावरती सगळ्या शुभेच्छाच्या पोस्ट आहेत. आपले बीडचे 3 तरुण आहेत, हे आपल्या बीड जिल्ह्यातून.
जी सर, जी सर.
बाकी जे तरुण आहेत, बेकारांची संख्या आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जास्तच आहे सध्या. त्याच्यासाठी काय म्हणजे तुमच्या पुढचं असणार आहे?
बेकारांची परिस्थिती म्हणण्यापेक्षा अनफॉर्च्युनेटली इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट नाही आहे बीडमध्ये. कामगार पुण्याला जाऊन काम करतात. बीड जिल्ह्याचे मुलं खूप कर्तृत्ववान आहेत. असं नाही की खाली बसतात, पुण्यात जाऊन मुंबईत जाऊन सगळे काम करतात. प्रॉब्लेम हा आहे की इंडस्ट्रीयल बेस नाही आहे. आमचे बीडचे पोरं काम करतात सगळे.
खरोखरच ही जी परीक्षा आहे ती खडतर परीक्षा असते. नेमका कसा अभ्यास तुम्ही केला, म्हणजे काय प्रेरणा मिळेल पुढच्या विद्यार्थ्यांना तुमची?
माझा अभ्यास होता की मी सेल्फ स्टडीज केलेले, कधी कोणती कोचिंग नाही केली, काय नाही. आणि स्वतःवर नेहमी विश्वास ठेवला की एक दिवस माझा येईल आणि मी पार करेन. ते 6 वर्ष लागले मला, पण मी शेवटी केलं. अभ्यास, स्वतःवर विश्वास ठेवा, अभ्यास करा. कोचिंग काही गरज नाही, सगळं यूट्यूबवर अवेलेबल आहे. पैसा वेस्ट नका करू. आणि कधी कोणाला काही मदत लागली, गायडन्स लागली तर मी करणारच आहे.
निश्चितच हे akshay munde यांनी आपले जे भावना आहेत ती मुंबई तकवरती व्यक्त केलेल्या आहेत. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, Parli.